श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची एक सुंदर कथा दुर्लक्ष न करता एकदा नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ महाराजांची केस आणि नखे कापली जायची. ती केस आणि नखं कापण्यासाठी एक गोपाळ नावाचा नाभिक समाजाचा न्हावी होता. अक्कलकोटमध्ये प्रत्येक भक्ताला स्वामीचा प्रत्यय तर आलाच होता. त्यामुळे अक्कलकोटात स्वामींचा प्रत्येक भक्त स्वामींची केस व नखे कापताना हात पुढे करून त्या गोपाळ न्हाव्याकडे ती केस व नखे मागून घ्यायचे. पण काही दिवसांनी गोपाळ भाऊ यांना कळलं की स्वामींच्या नखा आणि केसांमुळे लोकांना गुण येतोय व त्यांची भरभराट होते. त्यावेळेस त्यांच्या मनात थोडासा लोभ प्रकट झाला. त्यानंतर गोपाळ भाऊंनी स्वामींची नखे व केस जपून ठेवायला सुरुवात केली व काही दिवसानंतर त्यांचं ताबीत बनवून ते बाजारात विकायला लागले. त्यामध्ये बघा आपलं नशीब किती चांगलं आहे. त्या ताबितामधला एक ताबीत ज्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची नखं आहे तो आज अक्कलकोटमध्ये भातक्कडे भाऊ यांच्याकडे आहे. तर ही गोष्ट तुम्हाला माहीत होती की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या कथेमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. श्री स्वामी समर्थ.